महाराष्ट्र सरकार के सामाजिक न्याय विभाग की विभिन्न योजनाओं में हो रहे अन्याय और डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर द्वारा स्थापित पीपल्स एजुकेशन सोसाइटी के अंतर्गत आने वाले महाविद्यालयों की जर्जर स्थिति को लेकर, साथ ही संत गाडगे बाबा अमरावती विश्वविद्यालय के भ्रष्ट और लापरवाह कार्यशैली के विरोध में रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषद ने जोरदार प्रदर्शन किया. दिनांक दस सितंबर को विदर्भ सरचिटणीस तथा अकोला जिला अध्यक्ष आकाश हिवराड़े के नेतृत्व में परिषद के सदस्यों ने अशोक वाटिका से जिलाधिकारी कार्यालय तक ढोल नगाड़े बजाते हुए होश में आओ के नारे लगाकर प्रशासन को जगाने का प्रयास किया. मोर्चा दोपहर बारह बजे शुरू हुआ और सैकड़ों की तादाद में छात्रों ने इसमें हिस्सा लिया. इस मौके पर परिषद ने जिलाधिकारी को अपनी मांगों का ज्ञापन सौंपा, जिसमें शिक्षा व्यवस्था में सुधार और छात्रों के हित में कार्रवाई की मांग की गई.
आज आम्ही सामाजिक न्याय विभागाचे मंत्री तथा महाराष्ट्र शासनाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. स्वतः त्यांच्या पावनस्पर्शाने पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे महाविद्यालय त्या ठिकाणी निर्माण झालेले आहे. परंतु महाराष्ट्र शासन नेहमी त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या महाविद्यालयाकडे दुर्लक्ष करत आहे. त्यांचा बाबासाहेबांनी स्थापन केलेले महाविद्यालय बंद पाडण्याचा या ठिकाणी मानस महाराष्ट्र सरकारचा दिसून येत आहे. असंख्य इमारती त्या ठिकाणी जीर्ण झाल्या असून या ठिकाणी महाराष्ट्र शासन कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती या ठिकाणी अंकुश न लावता त्याचा विकास व जीर्णोद्धार करत नसल्यामुळे आज आम्ही महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी धिक्कार केला आहे. व त्याचप्रमाणे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा सुद्धा आम्ही भोंगळ कारभार मागील तेरा ऑगस्ट रोजी आंदोलन करून त्या ठिकाणी समोर आणला होता. आमच्या मागण्याचे निवेदन सुद्धा आम्ही त्यांना दिले होते की उन्हाळी दोन हजार चोवीस परीक्षेतील विद्यार्थ्यांना सरसकट पास करा, कारण विद्यापीठ प्रशासनाने केलेल्या चुकीच्या उत्तरपत्रिका आमच्याकडे आहेत. त्यामध्ये विद्यापीठ प्रशासनाने विद्यार्थ्यांना हेतुपुरस्सरपणे नापास केले असल्याचे सबळ पुरावे आमच्याकडे असून विद्यार्थ्यांकडून आर्थिक व्यवहारापोटी करोडो रुपयाचा भ्रष्ट कारभार विद्यापीठ प्रशासन करत आहे आणि करोडो नसून तर अब्जो रुपयाची धनसामग्री विद्यापीठ प्रशासनाकडे त्या ठिकाणी जमा झालेली असून त्याच्यावरती अंकुश कोणी लावत नसल्यामुळे आम्ही आज महाराष्ट्र शासनाचे राज्यपाल महोदय यांना निवेदन देऊन आमच्या मागण्याचे निवेदन त्या ठिकाणी सादर करीत आहे. व आज आमच्या मागण्याचे वारंवार निवेदन देऊन महाराष्ट्र शासन व विद्यापीठ प्रशासन दखल घेत नसल्यामुळे आम्ही बेश्रमच्या फुलांचा हार घालून या सगळ्या महाराष्ट्र शासनातील संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ प्रशासनातील प्रतिनिधींचा या ठिकाणी धिक्कार व निषेध या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांच्या वतीने या ठिकाणी जाहीर केला. बेश्रमच्या फुलामागचा हार घालण्याचं कारण असं आहे की गेल्या अनेक दिवसापासून आम्ही महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ प्रशासनाचे कुलगुरू व प्रशासकीय अधिकारी यांना गेले अनेक निवेदन दिले आहे. त्या संदर्भाचे संदर्भ सुद्धा आमच्याकडे आहेत, परंतु आमच्या निवेदनाची कुठली दखल त्यांनी घेतल्या नसल्यामुळे एवढं बेश्रम प्रशासन कसं असू शकते हा प्रश्न आमच्या समोर निर्माण झाल्यामुळे आम्ही त्यांना बेश्रमचा हार घालून या ठिकाणी निषेध व्यक्त
MAHA NEWS seven के लिए गुलाम मोहसिन, अकोला.